युक्ती फन स्क्वेअर सिनेमा, नेरळमधील पहिलं वहिलं मल्टिप्लेक्स थिएटर. नेरळ स्टेशनपासून अगदी 2 मिनिटांच्या अंतरावर. फुल्ली एअर कंडिशन, दोन स्क्रीन्स, एकाच वेळी 150 व्यक्तींसाठी बसण्याची क्षमता, फूड काउंटर आणि तिकीट अगदी माफक दरात. मग आजच युक्ती फन स्क्वेअर सिनेमाला भेट द्या आणि आपल्या जिवलगांसोबत रुपेरी पडद्यावर चित्रपट पाहण्याचा आनंद घ्या. पत्ता: युक्ती fun square cinema, Shreeji square mall, Sai मंदिर, पेशवाई रोड, धामोते, नेरळ येथे.
भारतीय खेळ प्राधिकरणाच्या वतीनं फॉरेन एक्सपोजर निवड चाचणी उत्तर प्रदेश येथील लखनौ येथे 7 मे रोजी संपन्न झाली. या निवड चाचणीत देशभरातून भारतीय खेळ प्राधिकरण सराव केंद्रात सराव करणाऱ्या राज्य व राष्ट्रीय पदक विजेत्या महिला कुस्तीपटूंनी विविध वजन गटात सहभाग नोंदवला होता. या आयोजनातून अंतिमतः 12 महिला कुस्तीपटू निवडण्यात आल्या असून त्यांना पुढील ॲडव्हान्स ट्रेनिंगसाठी युरोपमधील रोमानिया देशात पाठवण्यात येणार आहे. अत्यंत अभिमानाची बाब म्हणजे रायगड जिल्ह्यातील खोपोलीची राष्ट्रीय पदक विजेती खेळाडू क्षितिजा पूजा जगदीश मरागजे हिने 50 ते 54 किलो वजनी गटात प्रथम क्रमांक प्राप्त केलाय. क्षितिजा ही कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती संकुल, खोपोली येथे सराव करत असताना खेळ प्राधिकरणाच्या SAI Kandivali, Mumbai येथे सराव केंद्रात तिची निवड झाली होती आणि त्यातूनच आता तिची आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रशिक्षणासाठी निवड झाल्यानं तिला मार्गदर्शन करणारे प्रशिक्षक राजाराम कुंभार, महाराष्ट्र शासनाचे राज्य कुस्ती मार्गदर्शक संदीप वांझळे, विजय चव्हाण, दिवेश पालांडे, ओमकार निंबळे, रोशनी परदेशी आणि कार्मेल कॉन्व्हेंट खोपोलीच्या प्रिन्सिपल लिली पॉल आणि खालापूर तालुका कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील यांनी तिला शुभेच्छा दिल्या आहेत. छत्रपती क्रीडा पुरस्कार विजेते पैलवान मारुती आडकर, खोपोली शहराचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत, खालापूर तालुक्याचे तहसीलदार आयुब तांबोळी, रायगड जिल्हा क्रीडा अधिकारी राजेंद्र अतनूर यांनी क्षितिजाचे विशेष कौतुक केले. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, खालापूर.